राज्यव्यापी बंदला या ठिकाणी जळगावातल्या मद्य विक्रेत्यांनी सुद्धा पाठिंबा दर्शवला आहे. काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या?
संपूर्ण महाराष्ट्रात आज बंद पुकारलेला आहे परमिट रूम, दारूची दुकानं. त्याचं कारण असं की दारूवरती दहा टक्के व्हॅट टॅक्स, पंधरा टक्के वाढीव फी आणि साठ टक्के exies duty आज ती मध्यावरती वाढून आलेली आहे. त्याची झळ आपल्या येणाऱ्या ग्राहकाला बसणार आहे. शासना शासनाला महसूल पाहिजे असेल तर त्यांनी तो महसूल कमी करण्यासाठी त्यांनी तो व्हॅट टॅक्स तो कमी करावा, exies duty ती कमी करावी. आम्ही जळगाव जिल्ह्यातले आज चारशे पाचशे लायसन्स इथं आलेलो आहोत. कर्मचारी पण आलेले आहेत, पंधरा सोळाशे लोक आज इथं आलेले होते. त्याचं आज आम्ही निषेधार्थ आज दुकानं आमची बंद ठेवलेली आहेत. आज शासनाचा महसूल बुडाला असेल मान्य आहे, पण या निषेधार्थ आम्ही आज बंद ठेवलेला आहे. कर्मचारी हे इफेक्टेड, मालक इफेक्टेड, भाजी सप्लायर इफेक्टेड आणि आज सगळे जे कर्मचारीसुद्धा इथं आलेले आहेत. पन्नास साठ टक्के व्हॅट टॅक्स exies duty जी वाढवली आहे गव्हर्नमेंटने, त्याचा परिणाम हा ग्राहकाला बसणार आहे. तर मी शासनाला कळकळीची विनंती करतो, त्यांनी हा टॅक्स कमी करावा. जळगाव जिल्हा रिटेल ब्रँड असोसिएशन हे या निषेधार्थ इथं आज आम्ही सगळे कलेक्टर ऑफिस येथे जमलेले आहेत.
ललित भाऊ, तरी आज जळगाव जिल्ह्याचा किती महसूल बुडाला असेल शासनाचा आज तुमच्या बंदमुळे?
जवळजवळ दोन कोटी रुपये महसूल आज जळगाव बुडाला असेल.
हो, आता आगामी काळामध्ये जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तुमच्या तर काय पवित्रा राहणार आहे नेमका?
आमची आहार संघटना, आमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या, आमची आहार संघटना आज आज उद्या आम्हाला निदर निदर्शन देणार आहेत. आम्हाला माहिती अशी मिळाली की आम्हाला याच्यानंतर जो पुढचा अजेंडा आहे आमचा तो आझाद मैदान मुंबई येथे आम्ही तो वळवणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्र तिथं जे ते परवा परवानेधारक आहेत बेमुदत बंद करून आमचे लायसन जमा करून आम्ही तिथं आझाद मैदानावरती आम्ही आंदोलन करणार आहोत.
शासनाच्या वतीने मोठा निधी आपल्या वर्गाकडनंच दिला जातो, मात्र हे कधी टॅक्सेस लागले तर यामुळे डुप्लिकेट daru किंवा बेरोजगारी कशा पद्धतीची वाढू शकते? यामध्ये कोण कोण असा वेटर असेल, कामगार असेल किंवा कसे, किंवा टॅक्सेसमध्ये जे लागणारे जे तुमचे इलेक्ट्रिक बिल आहे किंवा त्याचं कसं परिणाम होईल?
बघा कसं असतं, टॅक्स वाढला म्हणजे तो भरावा भरावा लागणार. आम्ही ते लिगल लायसन्स आहेत आणि आम्हाला शेवटी कसं असतं, टॅक्स वाढून आला तो कस्टमरकडनं कवर करायचा आहे आणि कवर केला तर रेट वाढवायचे. रेट वाढले तर कस्टमर पाठ फिरवतात हॉटेलकडे, नाईलाजाने ते लोक ढाब्यांकडे, इलिगल ठिकाणी daru पितात. मग त्यामुळे इफेक्टेड म्हणजे ग्राहक कमी होतो. ग्राहक कमी झाला म्हणजे व्यवसाय कमी झाला म्हणजे कर्मचाऱ्यांचा रोजगारावरती परिणाम होतो. आणि डुप्लिकेट दारूसुद्धा याच्यात वरती डोकं काढणार आहे नक्की.
याच्यामध्ये डुप्लिकेट daru विकले जाते.
हो, आप-
साधारण किती लोकांना अ, बेरोजगारी होऊ शकते अंदाजे?
साधारण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा हजार लोक बेरोजगार होऊ शकतात.
ललित भाऊ, आपल्या संघटनेने आज कलेक्टर साहेबांची सुद्धा भेट घेतलेली आहे.
हां,
तुम्ही आपण अ, धाब्यांवर जे अवैध daru विक्री होते किंवा ज्या पद्धतीने त्याचा परिणाम आपल्या अ, व्यवसायावर होतो त्या संदर्भात पण तक्रार केली आहे.
हो.
कलेक्टर साहेबांनी काय नेमकं आश्वासन दिलं, काय तुम्ही तक्रार केली नेमकी?
एक दहा दिवसापूर्वी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं की अवैध ढाबे यावरती जोमाने दारू विकली जाते, त्याविरोधात जिल्हाधिकारी साहेबांनी उपजिल्हा अधीक्षक यांना आणि पोलीस पोलीस अधीक्षक यांना आणि राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक यांना यांना दोघांना मिळून मिळून त्यांनी कारवाई करायला सांगितलेली आहे.